पाकिस्तानचे शेकडो ड्रोन आणि मिसाईल भारतानं पाडलेत. पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम सुद्धा भारतानं उद्ध्वस्त केली आहे. Drone, missile, air defence system नष्ट झाले, त्यामुळे पाकिस्तानचं कोट्यवधींचं नुकसान झालंय. Radar system, control unit, logistic, प्रशिक्षण यावर पाकिस्तानचे एक हजार सहाशे साठ कोटी रुपये खर्च झाले. पाकिस्तानवर आधीच कर्जाचा डोंगर आहे आणि आता युद्धामुळे हे भिकेचं कटोरं हाती येण्याची लक्षणं आहेत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी निवृत्त लष्कर अधिकारी अभय पटवर्धन सर आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. पटवर्धन सर, चीनी माल वापरला गेलाय पाकिस्तानकडून, ज्याच्यामुळे घात झालाय. भारतानं चोख प्रत्युत्तर देत हे जे सगळे अस्त्र होती ती अगदी फेल ठरवलेली आहेत. याबाबत नेमकं आपलं काय म्हणणं आहे?
अगदी बरोबर आहे मॅडम, जे झालेलं आहे त्यामुळे चीनी बनावटीची जी शस्त्र आहेत त्यांचा फोलपणा सिद्ध झालेला आहे.
हम्म
मी म्हणेन फोलपणा नाही, पण त्यांची अकार्यम अकार्यक्षमता सिद्ध झालेली आहे.
हम्म
कारण त्यांचं जे त्यांची जी एअर डिफेन्स प्रणाली होती जी लाहोरला लागलेली होती ती आपण उद्ध्वस्त केली, कराचीची उद्ध्वस्त केली, रावलपिंडीची उद्ध्वस्त केली.
हम्म
उद्ध्वस्त केली खरी की नाही हे अजूनपर्यंत सिद्ध नाही झालेलं, पण आपले मिसाईल तिथे जाऊन रावलपिंडी, कराची, लाहोरच्या एअरबेसला धक्का लावू शकले आणि साधारण एक दीड वर्षाकरता या एअरबेसेस रिकाम्या निकामी झालेल्या आहेत. त्याच्यावरनं हे कळतं की आपण तिथे जायला सक्षम होतो आणि गेलो आपण तिथे, आपण म्हणजे आपली मिसाईल्स गेली तिथे.
हम्म
याचा अर्थ असा की यांची सिस्टीम टोटली अकार्यक्षम होती आणि चीनने जी पाकिस्तानला दिली ती सेकंड ग्रेड गोष्टी दिल्या.
हम्म
तसंच ड्रोनचं सुद्धा आहे.
हम्म
टर्कीने पाकिस्तानला जवळपास चारशे ड्रोन्स दिलेले होते. ते सगळे ड्रोन जे होते ते सेकंड रेट क्वालिटीचे होते.
हम्म
फर्स्ट रेट क्वालिटीचे जे बख्तियार ड्रोन आहेत ते त्यांनी रशियाला दिलेले आहेत. सेकंड रेट क्वालिटीचे जे सोनार ड्रोन्स आहेत ते त्यांनी जे पाकिस्तानला दिले, त्या पाकिस्तानच्या ड्रोन्समध्ये ज्या पाच प्रकारचे व्हेरियंट्स आहेत ते सगळेच व्हेरियंट्स फेल झाले. ना ते आपलं रिकॉग्निशन्स करू शकले, ना आपल्या लक्ष्यावर जाऊन सुसाईड अटॅक करू शकले, ना आपल्यावर ते ग्रेनेड लॉन्चर मारू शकले, काहीही करू शकले नाहीत.
हम्म
त्यामुळे आपली जी संरक्षण प्रणालीचा गोफ लष्कराने विणला, म्हणजे एस फोर हंड्रेड, त्याच्यानंतर झेड you thirty, त्याच्यानंतर एल फोर्टी, या सगळ्या विमान भेदी आणि ड्रोन भेदीचा आपण जो काही गोफ विणला त्यांनी या चीनी आणि टर्किश
हम्म हम्म
मदतीचा धुवा उडवला असं माझं मत आहे.
जी जी सर, आणखी एक मुद्दा असा की आधीच आपल्याला माहिती आहे की कर्जाचा डोंगर पाकिस्तानवर आहे आणि अशात अगदी डबघाईला आलेला असताना सुद्धा सहा हजार कोटीपेक्षा अधिकचा मोठं नुकसान त्यांचं या सगळ्यामध्ये झालेलं आहे या युद्धादरम्यान. आपण काल सुद्धा बघितलं, शस्त्रसंधी एकदा मान्य केली, पुन्हा परत त्याचं उल्लंघन केलं. ही कुरघोडी पाकिस्तानकडून पुन्हा व्हायची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही, पण हाती पैसाच नाहीये, त्यामुळे पुन्हा कुरघोडी होऊ शकते का?
नाही, त्यांच्याकडे पैसा नसला तरी त्यांना जी शस्त्रास्त्र मिळतात ती चीनकडनं आणि टर्कीकडनं अतिशय कमी किमतीवर मिळतात आणि ते कर्ज रूपाने मिळतात.
जी हम्म
आता जे त्यांना वन बिलियन डॉलरचं कर्ज मिळालं आहे आणि त्यांनी हा संघर्ष थांबवायची जी तयारी दर्शवली आहे त्याच्यामुळे उर्वरित वन पॉईंट थ्री बिलियन जे मिळतील त्याच्यातनं जर त्यांचा थर्टी पर्सेंट जर त्यांच्यावर जे व्याजाचं कर्ज आहे ते सुद्धा उतरणार नाही.
जी हम्म
हा चीनचं कर्ज तर दूर करणं वेगळंच राहिलं. काही दिवसानंतर अशी कंडिशन येणार आहे की पाकिस्तानला आपली भूमी चीनकडे आंदोलन ठेवावी लागेल किंवा आपल्या एखाद्या बंदराचा पूर्ण, जसं ग्वादर बंदर आहे त्याचा पूर्ण कब्जा चीनला द्यावा लागेल किंवा जसं श्रीलंकेने आपण तोटाला केलं तसंच काही काही प्रकार त्यांना करावा लागेल आहे.
हम्म हम्म
कारण त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, शस्त्रास्त्र आहेत पण पैसे नाही आहेत.
हम्म हम्म जी जी अगदी सर, धन्यवाद हे सगळं सविस्तर विश्लेषण आपण केलं यासाठी. Pudhari Newsशी संवाद साधलात यासाठी.